शिवसेना उपनेते व आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी किसननगर नंबर 1 मधील मैदानामध्ये किसननगरमधील समस्त शिवसैनिकांच्या वतीने तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या वतीने देखील आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी किसननगर नंबर 1 मधील समस्त महिला व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फाटक साहेब म्हणजे महाराष्ट्रात एक लाडकं नेतृत्व आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज सकाळी 7 वाजल्यापासून बरेचसे विविध कार्यक्रम केलेले आहेत. आणि ह्या माणसाबद्दल सांगायचं म्हणजे यांची जादूच वेगळी आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत त्यांना जे मान सन्मान लोक देतात, प्रेम करतात, या तुम्ही सकाळपासून तुम्ही त्या तुमच्या न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. मी गेली 40 वर्ष साहेबांबरोबर आहे, एकत्र आम्ही आहोत. सख्या भावासारखे ते मला मान देत आहेत आणि त्यांना शुभेच्छा म्हणजे असंच प्रेम लोक जे त्यांच्यावर करतायत ते असंच त्यांच्यावर करत राहून ह्याच्यापेक्षा जास्त लोकांचं प्रेम वाढू दे आणि आई जगदंबा त्यांना कुठल्या मोठ्या उच्च पदावर नेऊन बसवावी ही शुभेच्छा.